महाराष्ट्रामध्ये पोलिसांच्या असलेल्या रिक्त पदांच्या पदभरतींची प्रक्रिया आजपासून राज्यभरात सुरू झालेली आहे. भंडाऱ्यामध्येही साठ शिपायांच्या पदभरतीसाठी प्रक्रिया राबवण्यात येत आहे. भंडारा जिल्हा पोलीस अधीक्षक आणि ॲडिशनल अधीक्षक यांच्या नेतृत्वामध्ये भंडाऱ्याची प पोलीस भरती प्रक्रिया भंडाऱ्याच्या मुख्य पोलीस कवायत मैदानावर पहाटेपासून सुरू झालेली आहे. साठ जागांसाठी तब्बल चार हजार पस्तीस उमेदवारांचे अर्ज आलेले आहेत.
इथे जे भरलेला फॉर्म आहे तो वरचा ठेवा, बाकी तिथं ऑनलाईन फॉर्म भरलेला आहे ते त्याच्या खाली ठेवा.
आज बघू शकता अगदी पहाटेपासून राज्यातील आणि कानाकोपऱ्यातून ही विद्या परीक्षार्थी इथे भंडाऱ्यामध्ये दाखल झालेले आहे. काल रात्रीपासून इथे आलेले आहे आणि पहाटेपासून हे परीक्षार्थी हे उमेदवार इथे पोलीस मैदानावर त्यांची कवायतीच्या तयारीमध्ये आहेत.
ऑनलाईन फॉर्म भरल्याचा जो नंबर आहे तो तिथं रोल नंबर म्हणून नमूद करायचा आहे. ते सुद्धा टाकू नका.
एकंदरीतच महा भंडारा पोलीसही आपल्या पोलीस अधिकारी या ही प्रक्रिया चोख पद्धतीने पार पाडावी यासाठी चारशे पेक्षा अधिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचं पोलीस कर्मचाऱ्यांचा इथं बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे.
नाव, गाव, पत्ता तिथं प्रॉपरली फक्त चार लाईनी लिहायचे आहे पूर्ण फॉर्म आणि एक फोटो, आधार कार्ड वरचा काढून ठेवा.
या प्रक्रियेमध्ये तीन हजार एकशे आठ उमेदवारांचे तर नऊशे सत्तावीस महिला उमेदवारांचे इथे अर्ज प्राप्त झालेले आहे. ही पोलीस प्रक्रिया अगदी पारदर्शकपणे राबवण्यात यावी यासाठी इथे सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या निगराणीमध्ये आणि बायोमेट्रिक पद्धतीच्या ऑनलाईन पद्धतीच्या प्रक्रियेमध्ये ही प्रक्रिया अगदी राबवण्यात येत आहे. एकंदरीतच आजपासून सुरू झालेली ही प्रक्रिया एका दिवसाला आठशे उमेदवार मैदानामध्ये शारीरिक चाचणी देणार आहेत. गोळाफेक असो, शंभर मीटरची रनिंग असो, सोळाशे मीटरचं रनिंग असो, अशा पद्धतीची ही प्रक्रिया इथे आजपासनं पुढील चार ते पाच दिवस राबवण्यात येत आहे. आणि या प्रक्रियेनंतर साठ उमेदवार ज्यामध्ये महिला पोलीस शिपाई असो पुरुष यांची नियुक्ती यांची निवड केली जाणार आहे आणि ही निवड प्रक्रिया अगदी पारदर्शकपणे राबवण्याची प्रक्रिया इथे भंडारा पोलिसांकडून राबवण्यात येत आहे. प्रशांत देसाई, एबीपी माझा, भंडारा.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.